नमस्कार मंडळी, शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग पेन्शन, विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना आणि इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यासाठी आजची माहिती खूपच दिलासादायक आणि महत्वाची आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकृत पोर्टलवर एक महत्त्वाचा संदेश देण्यात आलेला आहे. या संदेशानुसार डीबीटी प्रणालीद्वारे लाभ वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी रात्री 7 वाजल्यापासून 24 डिसेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजेपर्यंत या कालावधीत लाभ वितरण आणि पैसे ट्रान्सफर करण्याचे काम सुरू असणार आहे. पोर्टल बंद असण्याबाबत माहिती. मित्रांनो, या कालावधीत एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पोर्टल सक्रिय राहणार नाही, कारण त्यावेळेस संपूर्ण सिस्टमवर लाभ वितरणाची प्रक्रिया चालू असणार आहे. म्हणजेच 23 डिसेंबर रात्री 7 वाजल्यापासून 24 डिसेंबर रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवर कोणतेही काम करता येणार नाही. मंडळी, पैसे खात्यात कधी येणार? मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैसे खात्यात कधी जमा होणार? 25 डिसेंबरला ख्रिसमसची सुट्टी असली तरी सुद्धा डीबीटी प्रणालीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे 25 डिसेंबर, 26 डिसेंबर, 27 डिसेंबर या 3 दिवसापैकी कोणत्याही दिवशी तुमच्या बँक खात्यात हप्ता जमा होण्याची पूर्ण शक्यता आहे. मंडळी, आता अधिकृत माहितीचा स्रोत बघूया. मित्रांनो, ही माहिती राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाशी संबंधित अधिकृत वेबसाईटवर देण्यात आलेल्या अपडेटवर आधारित आहे. म्हणून ही माहिती अफवा नसून अधिकृत आणि विश्वासार्ह आहे. कोणकोणत्या लाभार्थ्यांसाठी ही माहिती आहे? ही अपडेट खालील सर्व लाभार्थ्यांसाठी लागू आहे. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, आजारी व निराधार व्यक्ती. म्हणजेच महाराष्ट्रातील सर्व निराधार पेन्शन लाभार्थ्यांसाठी ही महत्वाची माहिती आहे. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर लाभार्थ्यांसोबत शेअर करा. तुमचा हप्ता आला का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सरकारी योजना अपडेटसाठी शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अजून अपडेट्स हव्या असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.